चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी आहे दत्त जयंती. आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त दत्त जयंतीच्या आतुरतेने वाट पाहत असतो. दत्तात्रय महाराज हे भगवान श्री हरिविष्णू यांचंच एक रूप आहे. दत्त महाराज हे तिन्ही रूपांनी, तिन्ही गुणांनी परिपूर्ण असे देवता आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावरती प्रदोष काळामध्ये दत्तात्रय महाराजांनी जन्म घेतला. तर यंदा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी आहे दत्त जयंती. या दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरामध्ये, स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये खूप छान नियोजन केलं जातं आणि जल्लोषामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही पूजा करायची आहे. कारण मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा जर तुम्ही मनोभावे केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव, धन या गोष्टीची कधीच कमतरता भासत नाही. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची मनोभावे सेवा केल्याने दत्त महाराज प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छापूर्ती करत असतात. आपल्या ज्ञानामध्ये भर होत असते. या दिवशी दत्त महाराजांना पिवळी फुले, पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करावी. दत्त जयंतीला अतिशय असं महत्त्व आहे. दत्त जयंतीनिमित्त अनेक जणांनी पारायण, सेवा चालू केलेल्या असतील. कोणी नामस्मरण, कोणी गुरुचरित्र सेवा, कोणी स्वामीचरित्र सेवा, तर कोणी तारक मंत्राची सेवा, अशा अनेक सेवा सर्वांनीच चालू केलेल्या आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की आजपासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत कधीही एकदा फक्त ही जी एक वस्तू आहे ती तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. ही वस्तू तुम्ही अर्पण केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते, संकट दूर होतात, महाराजांची कृपा तुमच्यावरती होते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि जाणून घ्या. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो असं म्हणजे औदुंबराचं झाड, ज्यालाच आपण उंबराचं झाड असं म्हटलं जातो. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. आपल्या भूतलावरती असणारे जे कल्पवृक्ष आहे त्याला औदुंबर म्हटलं जातं. म्हणजे औदुंबर याच्या फक्त मनोभावे पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराच्या झाडाला वरदान दिलं होतं की औदुंबराची जो व्यक्ती मनोभावे आणि श्रद्धेने पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या झाडाचं फक्त दर्शन केल्याने आपल्यातील जी उग्रता आहे ती शांत होते. या झाडाला नेहमी फळे येतील असाही आशीर्वाद विष्णुदेवांनी औदुंबराला दिला होता. औदुंबराच्या झाडाला नियमितपणे प्रदक्षिणा घातल्या तर त्याला अपत्य प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केली तर त्याची सर्व पापे नष्ट होतील आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. साक्षात दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली एक ब्राह्मण जेवायला घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घालण्याचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला प्राप्त होतं.
औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने जर तुम्ही स्नान केलं तर भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला प्राप्त होतं. औदुंबराच्या झाडाखाली बसून जर निर्मळ मनाने आपण जर तिथे जप केला तर त्याचं अनंत पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे औदुंबर झाडाची पूजा केल्याने मनोभावे आणि श्रद्धेने पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, धन, धान्य, समृद्धी याची कधीच कमतरता भासत नाही. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाला म्हणजे त्या उंबराच्या झाडाची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तुम्ही तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती पूर्ण करायची असेल किंवा संकट दूर करायची असतील, मुलांना नोकरी लागावी किंवा नोकरीमध्ये परमनंट व्हावं, मुलांची लग्न जमावी, संतती प्राप्ती व्हावी, आजारपण निघून जावं, करिअरमध्ये ग्रोथ व्हावी, व्यवसायामध्ये ग्रोथ व्हावी, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, आर्थिक अडचणींपासून सुटका व्हावी, कर्जमुक्ती व्हावी, ज्या काही इच्छा आहे त्या इच्छेसाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, एक सेवा करायची आहे. ही सेवा जर तुमच्या घराच्या आजूबाजूला औदुंबराचा वृक्ष असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दररोज ही सेवा करू शकता किंवा मग तुम्ही पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस ही सेवा करू शकता. किंवा अगदीच तुम्हाला शक्यच नसेल किंवा घरा आजूबाजूला घ झाड नसेल आणि अगदीच थोडंसं लांब असेल तर तुम्ही एक दिवस जरी हा हा उपाय, ही सेवा केली तरीही चालणार आहे. पण ज्यांच्या घरापाशी जवळच झाड आहे त्यांनी हा उपाय दररोज दत्त जयंतीपर्यंत करा. तुम्हाला हा उपाय जेव्हा करायचा आहे तेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तुळशी मातेची, सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तुमच्या घरातील नित्य देवपूजा करून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला दत्त महाराजांची ही पूजा करायची आहे. जे कोणी हा उपाय, ही सेवा एकदाच करणार आहेत त्यांनी गुरुवारी हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना जर ही उपाय दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे तर ते करू शकतात. औदुंबराच्या झाडाखाली जाण्यापूर्वी तुम्हाला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे त्या तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही जे पाणी घेणार आहात त्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे आणि गाईचं कच्चं दूध तुम्हाला त्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. एक चमचाभर दूध टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले हे सगळं घेऊन जायचं आहे. दीप, अगरबत्ती, धूप हे सगळं न्यायचं आहे. तुम्हाला एक पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन वातींची एक वात करून ती तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. त्याचप्रमाणे अष्टगंध तुम्ही घेऊन जा आणि तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत जे की अखंड असावे, तुटलेले फुटलेले नसावे. त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून तुम्हाला त्या पिवळ्या अक्षता करून घेऊन जायचं आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात आधी नमस्कार करा. त्यानंतर हा जो तुपाचा दिवा तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली तुम्ही तांदळाचं, हळदीचं किंवा फुलांचं आसन ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्ही दिवा ठेवा. दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर हळद कुंकू अक्षता फूल वाहून तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे, म्हणजेच अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला जे पाणी तुम्ही एका तांब्यामध्ये आपण कलशाच्या तांब्यामध्ये नेलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला ते पाणी तुम्हाला दत्ताला घालायचं आहे. ते पाणी घातल्यानंतर तुम्ही त्या झाडाला हळद कुंकू आणि अक्षता ज्या आहेत पांढऱ्या अक्षता त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. दत्त महाराजांना तुम्ही अष्टगंध लावून घ्या, धूप अगरबत्ती ते तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या एकवीस अक्षता अखंड तांदूळ जे घेतलेत, ज्याचा आपण पिवळ्या हळद टाकून एकवीस अक्षता केलेल्या आहेत, तर तुम्ही उजव्या हातामध्ये घ्या आणि त्या ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र एकवीस वेळा म्हणून त्या एकवीस अक्षता तुम्हाला त्या औदुंबराच्या मुळाशी एकदम अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा या औदुंबराच्या वृक्षाला घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही तिथेच औदुंबराच्या वृक्षाखाली बसा, तिथे तुम्ही दत्त महाराज स्वामी समर्थ महाराज यांच्या मंत्राचा जप करा, नामस्मरण करा. म्हणजे समजा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा, जसं तुम्हाला जमेल. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा तिथे जप करा. नामस्मरण झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही उपाय हा ही म्हणजे ही हा उपाय ही सेवा तुम्ही केलेली आहे ते तुम्हाला तिथे बोलून दाखवायचं आहे. तुमची जी इच्छा आहे ती कळकळीने तळमळीने श्रद्धेने तुम्हाला दत्त महाराजांना सांगायचे आहे. जे काही संकट आहे ते तुम्हाला तिथे सांगायचं आहे. त्यानंतर नमस्कार करा. आपण जल अर्पण केल्यानंतर त्याच्या मुळाशी थोडंसं ओलं होतं, तिथली तुम्हाला थोडीशी ओली माती घेऊन यायचं आहे. ती एका पेपरमध्ये तुम्ही घेऊन या आणि तुमच्या देवघरामध्ये ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. आणि दत्त जयंतीपर्यंत जशी तुम्ही नित्य देवपूजा करता त्या देवपूजेबरोबर तुम्हाला या मातीची सुद्धा दररोज पूजा करायची आहे. आणि दत्त जयंती झाल्यानंतर ही जी माती आहे ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा ही माती तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या कुंड्या आहेत त्या कुंड्यांच्या मातीमध्ये तुम्ही मिसळा किंवा शेत असेल तर शेतातील मातीमध्ये मिसळा, आजूबाजूला जे वृक्ष असेल तिथल्या मातीमध्ये तुम्हाला हे मिसळायचं आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे पण खूप प्रभावी उपाय आहे. अनेक जण दत्त जयंतीनिमित्त अकरा दिवसाची एकवीस दिवसाची सेवा करत असतात, त्यामध्ये तुम्ही ही सेवा दत्त जयंतीपर्यंत जर कंटिन्यू केली तर अतिशय प्रभावी सेवा आहे. पण नाही जमलं तर एकदा तरी करा आणि त्याचे अनुभव नक्की घ्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.